नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचे आपल्या T V six Marathi YouTube चॅनलवर स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दिवाळी बोनस अखेर महिलांच्या खात्यात जमा होऊ लागला आहे. होय, कालपासून काल रात्रीपासूनच अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यांना तसा मेसेजसुद्धा आलेला आहे. तुम्हाला असा मेसेज आला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. परंतु आणखीन एक गोष्ट, काही महिलांना दिवाळी बोनससाठी अपात्र असणार आहे. अत्यंत मोठा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. आता संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला पुरावासुद्धा दाखवतो. बघा, आज सकाळी, आज शनिवार आहे, आपण इथे तारीखसुद्धा बघू शकतो, पाच ऑगस्ट ऑक्टोबर दोन हजार चोवीस. S B I R S तीन हजार रुपये has been created in your account, म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले. खालील आपण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, एल एल म्हणजे लाडकी बहीण. आता महत्त्वाचं म्हणजे कोणत्या महिलांना दिवाळी बोनस मिळेल आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही. त्यानंतर दिवाळी बोनस मिळण्याची अंतिम तारीखसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय, एक्केचाळीस निर्णयांनाही मंजुरी. तर बघा, राज्य मंत्रिमंडळानं काय केलेलं आहे की आता लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. तो कोणता निर्णय घेतलेला आहे त्याचीसुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तरी माझी लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुमच्या जर काही अडचणी असतील लाडक्या बहीण योजनेबद्दल तर त्या तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर चला आता बघा, आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत तब्बल एक्केचाळीस निर्णयांना राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. तर बघा, आज जी बैठक झाली होती मंत्रिमंडळाची, या बैठकीत तब्बल एक्केचाळीस निर्णय जे आहे त्या निर्णयांना राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारकडून अनेक महत्त्वाचे निर्णयांना ग्रीन सिग्नल देण्यात आलेले आहे. तर बघा, आता पुढे काय आहे की विधानसभेच्या निवडणूक येणार आहे, पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आता ही आचारसंहिता लागण्यापूर्वीच राज्य सरकारनं काय केलेलं आहे की अनेक जे महत्त्वाचे निर्णय आहे त्या निर्णयांना ग्रीन सिग्नल देण्यात आलेले आहे. या एक्केचाळीस निर्णयांमध्ये राज्य सरकारने कोळी बांधवांसाठी एक मोठा निर्णय घेतला असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तर बघा, इथे काय केलेलं आहे सरकारने की एक्केचाळीस निर्णयामध्ये राज्य सरकारने कोळी बांधवांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेसाठी मुदतवाढसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांना या योजनेसाठी लाभार्थी होण्याची इच्छा आहे अशा लाखो महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर बघा, अजूनसुद्धा ज्या महिलांनी अर्ज केलेले नसतील त्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे, अत्यंत खुशखबर आहे. अजूनसुद्धा तुम्ही जर अर्ज केलेले नसतील नसतील तर तुमच्यासाठी अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आता सुद्धा अर्ज करू शकता. यामध्ये मोठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर कोळी बांधवांसाठी राज्य सरकारकडून लवकरच आणखीन एक महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तर बघा, तर अशी माहिती आहे. तुम्हाला अजूनसुद्धा अर्ज करण्याची तारीख वाढून दिलेली आहे. तुम्ही जर अर्ज केले नसेल तर लगेच अर्ज करून घ्यायचा आहे आणि तुम्ही अर्ज केला का नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला पहिला आणि दुसरा आणि तिसरा हे तीन हप्ते भेटले का ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता पुढची माहिती बघा बघा चौथ्या हप्त्यात महिलांच्या खात्यात किती पैसे येणार. आता जो आपल्याला चौथा हप्ता भेटणार आहे या चौथ्या हप्त्यात आपल्या खात्यावर किती पैसे येणार आहे त्याची माहिती आपण डिटेल्समध्ये आता बघणार आहोत. तर बघा, आकडा ऐकून दिवाळी दणक्यात कराल साजरी. तर बघा, आता तुम्ही जो आकडा ऐकणार आहे चौथ्या हप्त्याचा तुम्हाला किती मिळणार आहे, हा आकडा ऐकून तुम्ही दिवाळी काय करणार आहे, दणक्यात साजरी करणार आहे. आता तुम्हाला किती भेटणार आहे चौथ्या हप्त्यामध्ये ते बघणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तब्बल एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा झालेला आहे. तर बघा, जो आपल्याला सप्टेंबरमध्ये जो हप्ता भेटला अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस एकोणतीस तार सप्टेंबरला, त्यामध्ये तब्बल एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात पात्र महिलांच्या खात्यात जो तिसरा हप्ता आहे तो जमा झालेला आहे. तर उर्वरित महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. तर बघा, अजूनसुद्धा काही महिलांच्या खात्यामध्ये जो तिसरा हप्ता आहे तो जमा झालेला नाही. तर त्याचीसुद्धा युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे की आम्ही लवकरात लवकर तिसरा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावर पाठवणार आहोत, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हटलेले होते. तर आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहे. यानंतर आता सरकारने चौथ्या हप्त्याची मोठी घोषणा केलेली आहे. तर बघा, आता यानंतर सरकारने काय केलेलं आहे की जो हप्ता चौथा हप्ता आहे या चौथ्या हप्त्याची मोठी घोषणा केलेली आहे. हा चौथा हप्ता नेमका कधी मिळणार आहे आणि या चौथ्या हप्त्यात महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार आहे हे जाणून घेणार आहोत. आता बघा, आता जो आपला चौथा हप्ता आहे तो नेमका आपल्याला कधी मिळणार आहे आणि या चौथ्या हप्त्या हप्त्यामध्ये आपल्याला किती पैसे मिळणार आहे ते सुद्धा आपण पूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याचे हप्त्यांचे पैसे आत्ताच ऑक्टोबर महिन्यात देणार असल्याचं मानस महायुती सरकारचं आहे. तर बघा, आता पुढे काय आहे की आपली जी विधानसभेच्या निवडणुकी आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आचारसंहिता लागणार आहे आणि जी आचारसंहिता आहे ही लागण्यापूर्वीच आता लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याचे जे पैसे आहे म्हणजे पुढच्या महिन्याचे जे पैसे आहे ते ॲडव्हान्समध्येच आता ऑक्टोबर महिन्याचे सुद्धा या दोन हप्त्यांचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे जे आहे ते आपल्या खात्यामध्ये पडणार आहे. म्हणजे दिवाळी बोनस म्हणून आपल्या हे खात्यामध्ये तीन हजार ते दोन हप्त्यांचे पैसे जे आहेत ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची दिवाळी ही ऑक्टोबरला साजरी हो होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे पैसे काही दिवसांच्या मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. तर बघा, आता काही दिवसांवरच दिवाळी येऊन ठेपलेली आहे आणि दिवाळीचा जी भाऊबीज असते त्या भाऊबीजेची ओवाळणी म्हणून हे सरकार काय करणार आहे की आपल्याला ॲडव्हान्समध्ये जे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आहे ते काही दिवसांच्या आतच आपल्या दिवाळीच्या आधी आपल्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं स्वतः काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीडच्या सभेत सांगितलेलं होतं. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचे पहिल्यांदा तीन हजार रुपये दिले आहेत. तर बघा, आपली जी लाडकी बहीण योजनेची जी पहिला हप्ता होता आपला तो तीन हजार रुपये लक्ष रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे पहिला आणि दुसरा हप्ता. आता सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले. तर बघा, आता तो तिसरा हप्ता आहे तो सुद्धा आपल्या खात्यामध्ये आलेला आहे पंधराशे रुपये म्हणून. बहिणीने काळजी करू नये, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेची ओवाळणी बहिणीच्या खात्यावर जमा होणार आहे. तर बघा, अत्यंत खुशखबर अशी आपल्यासमोर आलेली आहे. आता अजित पवार काय म्हणाले आहे की बहिणीने काळजी करू नये, कारण ऑक्टोबर आणि जे नोव्हेंबर आहे हे दोन महिन्याचे जे पैसे आहे ते दहा ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेची ओवाळणी म्हणून बैलांच्या खात्यावर येणार आहे. तर बघा, दहा ऑक्टोबर रोजी जे आपले चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही भाऊबीजेची ओवाळणी म्हणून बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. हा शब्द तुम्हाला देतो असे आश्वासन अजित पवारांनी महिलांना दिले आहे. तर बघा, हा शब्द तुम्हाला देतो असे आश्वासनसुद्धा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी महिलांना दिलेले आहे. त्यामुळे चौथ्या हप्त्याचे पैसे आता दहा ऑक्टोबर आधी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर बघा, आता जे चौथा हप्ता आहे या चौथ्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते दहा ऑक्टोबरच्या आधी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. आता किती पैसे येणार आहे आपल्या खात्यामध्ये ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, ज्या महिलांना आधी लाभ मिळाला आहे, तर बघा आता ज्या महिलांना आधी पहिला, दुसरा आणि तिसरा जो हप्ता मिळालेला आहे त्या महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर बघा, आधी ज्या महिलांना तीनही हप्ते भेटलेले आहे त्या महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे आहे हे दोन हप्त्यांचे मिळून तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे दहा ऑक्टोबर आधी महिलांना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. तर बघा, आता दहा ऑक्टोबरच्या आधीच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून महिलांना हे पैसे मिळणार आहेत तीन हजार रुपये. ज्या महिलांना आधीच्या महिन्यांचा लाभ मिळाला नाही आहे त्यांना त्या महिन्यांचे मिळून पैसे मिळणार आहेत. तर बघा, ज्या महिलांना अजूनसुद्धा एकही हप्ता मि भेटलेला नाही अशा महिलांच्या खात्यावर साडेसात हजार रुपये जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना पहिला आणि दुसरा हप्ता भेटलेला आहे पण तिसरा हप्ता भेटलेला नाही त्यांना दीड हजार रुपये प्लस हे तीन हजार रुपये असे साडेचार हजार रुपये त्यांना मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करायला सुरुवात केली आहे त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे पैसे मिळणार आहे. तर बघा, ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेले होते त्या महिलांना काय होणार आहे की बा आता सप्टेंबरपासूनच पुढचे हप्ते मिळणार आहे, म्हणजे त्यांना यामागचा एकही रुपया भेटणार नाही. तुम्ही ज्या महिन्यात आता अर्ज करसाल त्याच महिन्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे पैसे मिळणार आहे. जसे महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळाला असेल त्यांना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, आता महिलांना काय सप्टेंबरचा लाभ मिळालेला आहे, तिसरा हप्ता भेटलेला आहे, तर आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. I hope तुमचे सर्व डाऊट क्लिअर झालेले असेल की तुम्हाला किती पैसे मिळणार आहे, किती तारखेला मिळणार आहे, ही संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओलासुद्धा.